आता आपण कांदे करताना डायरेक्ट रेन पाईप करणार आहे, म्हणजे पाणी भरायचं आहे ना, ताणच नको बरं का. तर मग सकाळी सकाळी म्हटलं अगोदर आपण आहे ना पैप बिप जोडून घेऊ. आता ड्रीप बीपचं कोणतंही काम असो, कुठे आपण कमी नाही बरं का, कोणत्याही कामात एक नंबर. तर सर्वप्रथम पाईपाला आहे ना ड्रिल मारून घ्यायचं आणि नंतर मग त्या पाईपाला जे आपण जे ड्रिल मारतो ना, ते रबरिंग टाकून द्यायची. आता आपल्याला याच्यावरती ना कॉक फिट करायचा असतो बरं का. तर मग कॉक बिक फिट करून घेतला. आता आपण कॉक तर फिट करून घेतला बरं का पाईपाला, पण तो पाईपाला ती नळी बसवायची लय अवघड राहते हो, लय अवघड, म्हणजे ती बसतच नाही पटकन. आता रेन पाईपची नळी बसत जर नसेल ना, त्यासाठी एक आयडिया आहे बरं का. आणि ती काही एकदम सोपी आयडिया आहे, म्हणजे काय नाही, पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये नळी बुडून घ्यायची. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ती जेव्हा पाईप वल्ला होतो ना तो, त्या टायमाला तो लगेच कॉकमध्ये बसून जातो आणि फिट होतो. मग काय असं टेक्निक जर वापरलं ना, तर मग कमी वेळामध्ये काम होऊन जातं. आणि मग काय पाईप बी फिट करून टाकायला डायरेक्ट. आता माझं काम चालूच होतं बरं का, पाठीमागं लगेच आपल्या नळ्या पांगवायचं पण काम चालू आहे. आता कसं आहे माहिती आहे का, नळ्या पांगवा डायरेक्ट पप्पाना आनंद आहे बरं का. आनंद म्हणजे ना दुसऱ्याचं कमरावानी असलं, आपलं एवढं गुडघ्यावानी जरी असेल ना तरी काम येतं बरं का. तर मग शेतकऱ्याचे पोरं काय वाया जाते नाही. असे शेतीबद्दल नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना पटकन फॉलो करून टाका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.